बऱ्याचदा असं वाटतं, मलाही वाटतं, की प्लास्टिक जरी वापरलं तरी आजकाल म्हणतो आपण रिसायकल होतंय. मग हरकत काय आहे वापरायला?
बरोबर. मी तर थोडी गंमत सांगते तुला, की असंच होतं की आपल्याला काय सांगितलं जातं की ते प्लास्टिक तुम्ही जबाबदारीने रिसायकलिंगला दिलत की झालं, मग काही त्याचा वाईट परिणाम नाही.
हं. बरोबर.
पण तुझे कुठलेही ह्याबद्दलचे डॉक्युमेंट्स वाचलेस, आपल्या भारतीय ह्याचे आहे, म्हणजे भारत सरकारचे आहेत, UNचे आहेत, कुठलेही, त्या सगळ्यात ह्याच्यात दिलंय की मटेरियल म्हणून जर तू प्लॅस्टिककडे जर पाहिलंस तर त्याचं असं असतं की रिसायकलिंग म्हणजे काय करतात की ते त्या रिसायकलिंग फॅसिलिटीला जातं, तिथे ते वितळवलं जातं आणि त्याच्यापासून नवीन काहीतरी केलं जातं, तसंच राहत नाही.
हो. हं. बरोबर. दुसरी वस्तू. बरोबर.
म्हणजे आता हा फूड ग्रेड डबा आहे, चांगल्या क्वालिटीचा प्लास्टिक आहे, हे मी जेव्हा रिसायकलिंगला पाठवीन तर तेव्हा त्याच्यापासून जे नवीन काही उत्पादन तयार होईल ते ह्या दर्जाचं कधीच होणार नाही, कारण ते मटेरियल आता कमकुवत झालं आहे.
बरोबर. नसणार आहे. बरोबर.
मग काय तयार होईल, तर मग एखादं आपण झाडाची कुंडी जी असते ती होईल, कचऱ्याचा डबा होईल, की जिथे अन्नाशी काही संबंध नाही असं काहीतरी मटेरियल त्यातनं म्हणजे उत्पादन त्यातनं केलं जाईल.
बरोबर. बरोबर.
मग आता ते सुद्धा जेव्हा तुटेल, कुंडी तुटली किंवा तो कचऱ्याचा डबा आणि तो रिसायकलिंगला जर पाठवला तर तोपर्यंत तर त्याचं इतका ते दर्जा खाली गेलेला असेल की परत कुंडी किंवा हे सुद्धा होणार नाही कचऱ्याचा डबा.
हो. अजून कमी.
मग प्लास्टिकच्या पिशव्या किंवा त्या ब्लॅक गार्बेज बॅग्स असलं काहीतरी त्याच्यातनं होईल.
बरोबर.
आणि पुढे ती जर रिसायकलिंगला गेली तर आपल्याला माहिती आहे ती प्लास्टिकची बॅग रिसायकलिंग जाण्याची शक्यताच खूप कमी असते, ती कुठेतरी रस्त्याच्या कडेला हे होणार, फाटलेली असणार.
बरोबर. पडलेली दिसते.
म्हणजे आता आपलं भारत सरकारचे जे डॉक्युमेंट्स त्यातही ते सांगतात की 2 ते 3 वेळाच प्लास्टिकचं रिसायकलिंग होतं आणि त्यानंतर ते डम्पयार्डलाच जातं. तर त्यामुळे रिसायकलिंग हा कुठलाही कायमस्वरूपी उपाय नाही आहे.
बरोबर.